सध्या Sindhudurg त मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यातील जे धबधबे आहेत ते प्रवाहित झालेले आहेत. मी स- मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली येथील सावडाव जो धबधबा आहे तिथे आलेलो आहे. जवळजवळ हा वन पंचवीस ते तीस फुटावरून हा धबधबा मनमुराद कोसळतो. हा धबधबा अत्यंत सुरक्षित असा मानला जातो. मात्र हा जो धबधबा आहे हा मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. इथे जे पर्यटक आहेत ते मुंबई असेल, अ, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, बेळगाव असेल या परिसरातून येतात. आणि आ, आज सुट्टी आहे त्यामुळे रविवारच्या सुट्टीचा आनंद अनेक पर्यटक लुटत आहेत. आपल्या समेत काही पर्यटक आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि हा धबधबा कसा वाटला?
आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत आणि माझं नाव अश्विनी राजेंद्र काजरोळकर. ही माझी फ्रेंड सुनीता गरुडे, रुपाली पाटील. आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत. स्पेशल ह्या धबधबा बघण्यासाठीच आलेलो आहोत.
कशी एन्जॉय केली?
मस्त मस्त,
सुरक्षित वाटला का हा धबधबा?
एकदम सुरक्षित आणि सेफ आहे, व्यवस्थित आहे.
का तुम्ही आणि कुठे कुठे धबधबे बघितलेत का?
अं, हा म्हणजे खोपोली, लोणावळा वगैरे, पण त्या मानाने ह्या धबधबा खूप सेफ आहे आणि खूप छान.
सुंदर आहे, खूप छान आहे, मस्त वाटलं आम्हाला, आनंद वाटला, खूप मजा पण आली आणि ऐकून होतो आम्ही हा धबधबा आणि आम्हाला बघण्याची खूप उत्सुकता होती. आज आम्ही सुट्टी काढून निवांत आम्ही धबधब्यावरती खास निवांत आलेलो आहे.
अं, निश्चितच आपल्या समोर काही अन्य पर्यटक आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आला आणि आज हा धबधब्याचा आनंद घेतलाय?
आम्ही रत्नागिरीहून आलेलो आहे आणि आज पूर्ण फॅमिली सर्व आले आहे, मी घेऊन आलो आहे. आज रविवारची आम्हाला सुट्टीचा एक दिवस आम्ही सुट्टीचा, म्हणजे आज जवळजवळ वर्षभर आमचा धंदा दिवस होता, पण आज आम्ही त्या आम्ही सगळ्यांनी फॅमिली मी आज कुठेतरी घेऊन जायचं म्हणून हा सुरक्षित असा हा धबधबा जो हा सावडावचा धबधबा आहे.
आता काय मालवणी आस्वाद जेवणाचा घेणार?
हो, मालवणी जेवलं नाही तर मग येते मालवणी येऊन उपयोग काय? आणि खरोखरच जर धबधबा पाहायचा असेल तर हा धबधबा सुरक्षित धबधबा, फॅमिली घेऊन यायचा अगदी बिंदास्त या आणि निर्धास्त एकदम. Thank you.
निश्चितच हे होते काही पर्यटक. अं, जे पर्यटक आले त्यांना अतिशय मनमुराद असा आनंद अं, म- पर्यटकांनी घेतलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सावडाव, Sindhudurg.